श्रोते नमस्कार. आजच्या विवरणाला सुरुवात करण्यापूर्वी सद्गुरूंना वंदन. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दास बोधासी त्वा बोधवावे, अपत्या परी पाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरो रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोधातील पुढील क्रमाने येणारा संस्कृत श्लोक हा दशक चौथा नवविधा भक्ती नाम आणि समास पहिला श्रवण भक्ती निरूपण नाम या समासात येतो. तो श्लोक असा: श्रवणं कीर्तनं विष्णोस्मरणं पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. श्लोक ऐकल्यानंतर आपल्याला कल्पना आलीच असेल की नवविधा भक्तीतल्या 9 पायऱ्या या श्लोकामध्ये मांडलेल्या आहेत. या श्लोकाचं विवरण घेण्यापूर्वी आपण भक्ती म्हणजे काय याचं थोडंसं विवरण घेऊया. भक्ती हा शब्द उच्चारल्यानंतर आपल्या मनात काय चित्र निर्माण होतंय हे पहा बरं. एक मिनिट डोळे बंद करा, दीर्घ श्वास घ्या आणि भक्ती हा शब्द उच्चारल्यानंतर, भक्तीबद्दल विचार केल्यानंतर आपल्या मनात काय चित्र निर्माण होतं? चित्र साधारण असं असेल, मंदिर असेल, देवाची प्रतिमा मूर्ती असेल, हार तुरे असतील, घंटा, नैवेद्य, आरती, धूप या पद्धतीने चित्र सजलेलं असेल. अर्थातच ते योग्यच आहे. बाह्यात्कारातल्या भक्तीसाठी वेगवेगळी साधनं बाह्यात्कारात उभी करावी लागतात, पण मात्र आज आपण शरीर हेच भक्तीचं एक साधन अशा पद्धतीने याचं विवरण समर्थांनी जे केलेलं आहे ते घेणार आहोत. समर्थांनी भक्तीचं महत्त्व दोन ओव्यांमध्ये अतिशय स्पष्टपणे मांडलेलं आहे. ते असं: भल्याने परमार्थी भरावे, शरीर सार्थक करावे, पूर्वजांस उद्धरावे हरिभक्ती करुनी. दुसरी ओवी अशी आहे: भल्याने विवेक धरावा, दुस्तर संसार तरावा, अवघा वंशची उद्धरावा, हरिभक्ती करुनी. आता साधारणतः मुक्ती, उद्धार अशा पद्धतीने भक्तीचं महत्त्व विशद करून सांगितलेलं आहे. भक्ती मनुष्याला विशालतेकडे नेते हे आपण मागच्या भागात पाहिलेलं आहेच. भक्तीतून अज्ञानातून जन्मलेला मनुष्य, जन्मा जायते अज्ञान, भक्तीच्या माध्यमातून मनुष्य हा त्या अज्ञानापासून ते ज्ञानापर्यंतचा प्रवास करत असतो. मी कोण, मी कोण, जन्माला आल्यानंतर जो मनुष्य कोहम कोहम म्हणजे मी कोण हे त्याला माहिती नसतं, त्या स्वतःच्या ओळखीपर्यंत भक्तीचा प्रवास होत असतो. भक्ती हे स्वतःला ओळखण्याचं, ईश्वराला ओळखण्याचं एक प्रभावी माध्यम आहे. बाह्यात्कारातली भक्ती आपापल्या कुवतीनुसार प्रत्येकजणच उभी करत असतो, पण शरीर हे भक्तीचं माध्यम अशी सुंदर संकल्पना या नवविधा भक्तीच्या दशकामध्ये समर्थांनी विस्तृतपणे मांडलेली आहे. भक्ती आणि मुक्ती याचा काय संबंध आहे? आपण खरोखर बांधलेले आहोत का? कुठे दिसतंय का बांधलेलं? मनुष्य कशाने बांधलेला आहे? अर्थात बद्धभूमिकेचं विवरण आपण क्रमाने येणाऱ्या श्लोकात घेणारच आहोत, पण की मनुष्य मुळात हा बाह्यात्कारात बांधलेला नाही आहे. मनुष्य बांधलेला आहे तो विचारांनी, संकल्पानी, आणि तो विचार आहे अज्ञानातला, आणि म्हणून त्याला बद्ध म्हटलं जातं. समर्थांनी त्याच्याबद्दल एक सुंदर श्लोक घेतलेला आहे. तरी बद्ध म्हणजे बांधला आणि मोक्ष म्हणजे मोकळा झाला, तो संतसंगे कैसा लाधला तेची ऐका. प्राणी संकल्पे बांधला, जीवपणे बद्ध झाला, तो विवेके मुक्त केला साधूजनी. तया नाव बांधला, जीवपणे बद्ध झाला, जैसा स्वये बांधून कोसला मृत्यू पावे. समर्थांनी रेशमाच्या किड्याचा दृष्टांत देऊन सांगितला आहे की जो रेशमाचा किडा स्वतःभोवतीच एक कोश निर्माण करतो आणि त्या कोशातच त्याचं मरण होतं, तसाच पद्धतीने मनुष्य जन्माला आल्यानंतर स्वतःची ओळख नसल्यामुळे किंवा ज्या मृत्यूलोकात आलो त्या मृत्यूलोकातून सही सलामत कसं सुटायचं हे माहिती नसल्यामुळे मृत्यूलोकातच इथल्याच वस्तूंच्या किंवा विचारांच्या गराड्यामध्ये इतका गोंधळून जातो, इतका गुरफटून जातो की त्याच गरफट्यामध्ये, त्याच गुरफट्यामध्ये, त्याच कोशामध्ये तो गतप्राण होत असतो. या बद्ध भूमिकेसाठी किंवा बांधलेल्या भूमिकेसाठी आपण एक छोटासा दृष्टांत बघूया. एके ठिकाणी एका गावामध्ये एक शेतकरी होता आणि त्याचं काम होतं की शेतावर जाताना त्याची जे काही गाढवं होती ती गाढवं घेऊन शेतावर जायचं, गाढवांकडून काम करून घ्यायचं, दुपारच्या वेळी थकल्यानंतर स्वतः जेवण घ्यायचं, गाढवांना बांधून ठेवायचं, गाढवांना खायला द्यायचं, थोडा वेळ वामकुक्षी घ्यायची आणि पुन्हा आपल्या कामाला सुरुवात करायची. असा त्याचा नित्यक्रम होता. एक दिवशी काय झालं, गाढवांना बांधण्यासाठी जेव्हा तो प्रत्येकाला गळ्यात दोरी बांधायला लागला तेव्हा त्याच्या लक्षात आलं की एक दोरी त्यांनी कमी आणलेली आहे आणि म्हणून ती दोरी मिळावी म्हणून तो तिथेच आसपास असलेल्या घरामध्ये शोध घ्यायला लागला. तर ती दोरी उपलब्ध नव्हती. शेवटी एका झोपडीमध्ये गेल्यानंतर तिथे एक सत्पुरुष होता. त्या सत्पुरुषाकडे त्यांनी मागणी केली की असं असं माझं गाढवाला बांधण्याचा प्रॉब्लेम आहे आणि मला गाढव बांधण्यासाठी दोरी हवी आहे. तर त्या सत्पुरुषाने, त्या ज्ञानी माणसाने त्या शेतकऱ्याला असा उपदेश दिला की अरे, दोरीची आवश्यकता नाही आहे, तू एक काम कर, नेहमीप्रमाणे गळ्यात दोरी बांधण्याची फक्त ॲक्शन कर, ॲक्टिंग कर आणि तुझ्या कामाला किंवा तुझं काम करत राहा, वामकुक्षी घे आणि गाढव कुठे जाणार नाही. त्याला वाटलं की सत्पुरुषांनी, महात्म्यांनी सांगितलेलं आहे, नक्कीच काहीतरी ताकद आहे, म्हणून तो आला. त्याने सगळ्या गाढवांना बांधलं आणि शेवटचा गाढव जो होता त्याला दोरी नव्हती, पण मात्र त्याला नुसते ॲक्शन करून दोरी बांधल्यासारखं केलं आणि तो जेवून वामकुक्षी करू लागला.
वामकुक्षी झाल्यानंतर त्याला अचानक आठवण आली, अरे बापरे, शेवटच्या गाढवाला दोरी बांधली नव्हती, काय झालं बघूया म्हणून उठला तडकन, बघतोय तर काय गाढव तिथेच निवांत बसून होतं. मग ठरल्याप्रमाणे त्याने कामाला जायचं होतं म्हणून त्याने सगळे गाढवांना सोडलं, पण शेवटच्या गाढवाच्या गळ्यात दोरी बांधल्याची ॲक्शन केली आहे हे मात्र विसरून गेल्यामुळे बाकी सगळी गाढवं दोरी सोडल्यानंतर पटापट उठली, शेवटचा गाढव मात्र उठायला तयार नव्हता. मग आता असं का झालं, काय झालं, त्या महात्म्याने दिलेल्या शब्दांमध्ये काय जादू होती का, म्हणून पुन्हा तो महात्म्याकडे गेला आणि म्हणू लागला की असं असं झालेलं आहे, शेवटचा गाढव उठायला तयार नाही आहे. तेव्हा तो महात्मा त्याला म्हणाला, अरे जशी दोरी बांधण्याची ॲक्शन केली होतीस तशीच आता दोरी सोडण्याची ॲक्शन कर, गाढव उठेल. समाधानी होऊन तो परत आला आणि गाढवाच्या गळ्यातली दोरी सोडण्याची ॲक्शन केली म्हटल्यानंतर गाढव लगेचच उठलं. याच्यामध्ये बोध असाच आहे, मनुष्याची अशीच अवस्था आहे. मनुष्याला बाह्यातकारात कशानेच बांधलेलं नाही आहे, कुठचीच दोरी दिसत नाही, पण मात्र जे बांधलेलं आहे ते त्याच्या मनाला बांधलेलं आहे आणि त्याच्या मनाला बांधलेलं आहे ते त्या आपल्या विचारांनी, आपल्या संकल्पांनी बांधलेलं आहे, आपल्या संकुचित विचारांनी बांधलेलं आहे आणि त्यालाच अज्ञान म्हटलेलं आहे. जो मनुष्य ईश्वराचा अंश आहे, जो मनुष्य सर्व सामर्थ्यवंत आहे, तो स्वतःला इतका संकुचित समजतो, इतका स्वतःपुरतंच आयुष्य जगतो की ज्या विशालतेपर्यंत त्याला पोचायचं आहे, ज्या मुक्तीपर्यंत त्याला पोचायचं आहे, त्या विचारांच्या मुक्तीपर्यंत पोचण्याचं धाडसच मनुष्य करत नाही. आणि हेच या दशकाचं वर्म आहे. दुसरं म्हणजे हत्तीच्या पिल्लाचा दृष्टांत घेऊया. एका सर्कशीमध्ये जंगलामध्ये एक हत्तीचं पिल्लू सापडलं आणि म्हणून त्यांनी ते सोबत घेऊन आले आणि इतर हत्तींसोबत बांधलं. अर्थात जंगलातलं स्वैर फिरणारं हत्तीचं पिल्लू होतं, त्याला दोरखंडांनी, जाड्या दोरखंडांनी बांधल्यानंतर ते मुक्तीसाठी धडपडत होतं. सातत्याने त्या दोरखंडाला आचके देत होतं, दोरखंड तोडण्याचा प्रयत्न करत होतं. त्याचे पायाला जिथे दोरखंड बांधला होता तिथे लाल लाल झालं, रक्त यायला लागलं, पण मात्र दोरखंड हा जाडा असल्यामुळे त्याला काही तुटू शकला नाही. करता करता असं झालं की त्या दोरखंडासोबत राहण्याची त्या हत्तीच्या पिल्लाला सवय लागली. हत्ती हळूहळू काळानुसार वाढत गेला आणि थोड्याच महिन्यामध्ये तो अवाढव्य ताकदीचा झाला. पण मात्र वाढत असताना पायाला बांधलेल्या दोरखंडाची इतकी सवय त्याला लागून गेली होती की मोठा झाला होता, दोरखंड तोडण्याची ताकद त्याच्या शरीरामध्ये आली होती, धष्टपुष्ट होता, पण मात्र दोरखंड तोडता येतो ही संकल्पना मात्र पुसून गेली होती. मनुष्याची तीच अवस्था आहे आणि म्हणून भक्तीचं महत्त्व आहे, म्हणून मार्गदर्शक तत्वाचं महत्त्व आहे आणि म्हणूनच सद्गुरूंचं महत्त्व आहे की जे मनुष्याला त्या संकुचित वृत्तीपासून आकाशामध्ये मुक्त संचार करण्याची प्रेरणा देत असतात. भक्ती विविध प्रकारे या जगतामध्ये सुरू आहे. आज आपण भक्तीचे दोन प्रकार बघूया. पहिली म्हणजे अज्ञानातून केलेली भक्ती आणि दुसरी म्हणजे ज्ञानातून घडत असणारी भक्ती. अज्ञानात करत असलेल्या भक्तीमध्ये तीन प्रकार येते: रजोगुणातून केलेली भक्ती, तमगुणातून केलेली भक्ती, सत्वगुणातून केलेली भक्ती. रजोगुणातली भक्ती कशी ही स्वतःपुरती मर्यादित असते आणि सातत्याने त्याचं स्वतःसाठी मागणं असतं. मला हे दे, मला ते दे, जणू काही देव म्हणजे काहीतरी देण्याची फॅक्टरी असंच त्याला म्हणायचं असतं. त्यातही देताना 100 रुपये देईल, 1000 रुपये देईल आणि कोटी रुपयाची वस्तू मागून घेईल, असा रजोगुण आहे. दुसरी तमोगुणी भक्ती, ही भक्ती मनुष्य भीतीतून करतो. मी अमुक केलं नाही तर देव कोपेल, मी देवाला काही देणं दिलं नाही, भक्ती केली नाही तर देव माझ्यावर रागवेल, माझं वाईट करेल, माझं वाटोळं करेल, अशा पद्धतीने त्याच्या मनात भीती असते आणि त्या भीतीतून तो भक्ती करत असतो. तिसरी सत्वगुणी भक्ती, हा त्याच्यातल्या त्याच्यात खूप चांगला प्रकार आहे, पण यामध्ये मनुष्याला आपलं नाव लौकिक व्हावं, आपला मोठेपणा महंता वाढावी अशी सुप्त इच्छा असते. आपण पाहत असाल विविध प्रकारे मंदिरांना देणग्या दिल्या जातात, पण त्या देणग्या दिल्यानंतर फॅन दिला असेल तर त्या फॅनवर नाव, लादी दिली असेल तर त्या लादीला नाव, घंटा दिली असेल तर त्या घंटेवर नाव, नाहीतर देणगीदारांचा मोठा फलक त्या मंदिरामध्ये तिथे लावलेला आपण पाहतोच. वाईट काहीच नाही आहे, पण याच्यामध्ये आपलं नाव लौकिक होणे हा उद्देश असतो. आणि याच्या विपरीत ज्ञानातली भक्ती म्हणजेच मी ईश्वराचा अंश आहे हे जाणून त्या ईश्वरी सत्तेला मान्य करून प्रत्येक कार्य ईश्वराला स्मरण करून केलेली निष्काम भक्ती असते. त्याच्यामध्ये कर्तव्य हा प्रमुख हेतू असतो. ईश्वराला भजणे, ईश्वराचं स्मरण करणे हे माझं आद्य कर्तव्य आहे असा विचार त्याच्या मागे असतो आणि म्हणून ती सर्वश्रेष्ठ प्रकारात मोडते. भक्ती म्हटल्यानंतर साधारणपणे मागणी करणे आणि प्राप्त करून घेणे अशा पद्धतीने मनुष्य बरेच वेळा आपल्याला देरेहरी खाटल्यावरी म्हणजे ऐतखाऊपणाकडे आलेला दिसतो. भक्ती म्हणजे श्रमापासून, मेहनतीपासून किंवा यत्नापासून लांब पळणे बिलकुल नाही. उद्यमेन हि सिद्ध्यंती कार्याणि न मनोरथै नहि सुप्तस्य सिंहस्य प्रविशंती मुखे मृगः. ज्याप्रमाणे एखाद्या सिंहाच्या तोंडामध्ये हरिण आपसुकच येऊन पडणार नाही आहे, जो तो सिंह राजा जरी असला जंगलाचा तरी त्याला त्या हरणाला पकडण्यासाठी मेहनत करावीच लागते. त्याच पद्धतीने आपल्याला कार्यसिद्धीसाठी मेहनत ही ठेवलेलीच आहे. समर्थही त्याच पद्धतीने आपल्याला सांगतात, अरे शिष्य आम्ही सांगणे परी तुझ लागी क्रिया करणे, परमार्थ जोडला आणि डगमगणे केवळ अज्ञान. भक्ती घडते म्हटल्यानंतर आपल्या आयुष्यात कोणत्याच प्रकारच्या समस्या, प्रॉब्लेम्स, चॅलेंजेस येणार नाहीत असा मनुष्याचा गैरसमज आहे. असं होत नसतं. तर भक्ती हे आपल्याला प्रेरणेचा स्रोत आहे, आपल्याला इन्स्पिरेशनचा स्रोत आहे. आपलं आयुष्य जगत असताना ज्या काही सुख, दुःख, आनंद, चिंता, उद्वेग या विविध प्रकारचे प्रसंग, त्या प्रत्येक वेगवेगळ्या प्रसंगाला अतिशय सामर्थ्याने, धीटपणे सामोरं जाऊन त्या प्रसंगावर मात कशी करायची याचं सामर्थ्य आपल्याला भक्ती प्रदान करत असते. थोडक्यात सांगायचं म्हणजे जसं गर्भवासात असताना त्या बालकाची नाळ आईसोबत जोडलेली असते आणि बालकाचं संपूर्ण पोषण त्या आईच्या जोडलेल्या नाळेतून होत असतं. तशाच पद्धतीने आईच्या उदरातून बाहेर पडल्यानंतर म्हणजेच जन्म झाल्यानंतर तीच नाळ भक्ती त्या मुख्य ईश्वराशी जोडून देत असते. जसं गर्भवासात आईशी जोडलेलं असतं तसंच बाहेर पडल्यानंतर त्या विश्वाला निर्माण करणाऱ्या आईशी ही भक्ती आपली नाळ जोडून देत असते आणि म्हणून त्याचं महत्त्व आहे. या भागात आपण भक्तीचं स्वरूप पाहिलं. पुढील भागात नवविधा भक्तीच्या 9 पायऱ्यांचं विवरण आपण पाहणार आहोत. हा भाग इथेच थांबूया. जय जय रघुवीर समर्थ.
जर आपल्याला भावनांनी थकलेले आणि असहाय्य वाटत असेल तर स्वतःला इतरांपासून दूर ठेवण्यापेक्षा आम्हाला संपर्क करा. या अवस्थेतून बाहेर पडण्याचा नक्कीच मार्ग आहे. आम्ही मानसतज्ञ आहोत. तुम्हाला समुपदेशनातून योग्य मार्गदर्शन करू. आनंदी व निरोगी आयुष्य हा आपला मूलभूत हक्क आहे, कारण तुम्ही अमूल्य आहात. तुम्हा सर्वांना सर्व काळ, सर्व प्रकारच्या सर्व शुभेच्छा. जो जे वांछील तो ते लाहो. चला, जुने दृष्टिकोन बदलूया आणि स्वतःला नव्याने परिभाषित करूया. आमची ऑनलाईन काउन्सिलिंग सेवा उपलब्ध आहे. Please avail our online counselling. We also provide customized training modules for staff. You get lasting results and measurable changes in key performance areas. आमचा नंबर आहे 9833502432. फेसबुकवर सुद्धा आम्हाला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. त्यामुळे नवीन नवीन व्हिडिओ आणि माहिती तुम्हा सगळ्यांपर्यंत पोहोचवताना आम्हाला नक्कीच प्रेरणा मिळेल. चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल बटनसुद्धा जरूर दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. Thank you very much.